नमस्कार, आपण आज बोलतोय या बैलगाडा क्षेत्रातला ज्याला देव म्हटलं जातं असा हा 12 वेळा हिंद केसरी असणारा, 2 वेळा महाराष्ट्र केसरी असणारा आणि 1 वेळा रुस्तम हिंद केसरी असणारा सगळ्यांचा लाडका या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूरबद्दल बोलतोय. या बकासूर बैलाचे जुलै आणि ऑगस्टमध्ये कोणती कामगिरी केली, या बैलाने कोणत्या मैदानात कोणता नंबर मिळवला, चला आपण सांगूया. सुरुवात करूया जुलै महिन्यापासून. 6 जुलैला मैदान झालं कातर खटाव या ठिकाणी आणि त्या ठिकाणी बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी पळाली होती आणि ते विठ्ठल केसरीचं मैदान होतं बरं का. आणि त्या मैदानात आपल्या बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जाने 1 नंबर केला. तसेच माळशिरसला मैदान झालं 11 तारखेला, 11 जुलैला. त्या मैदानामध्ये सगळ्यांची लाडकी, प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळाली, देव बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या. त्याही ठिकाणी बकासूरने 1 नंबर पटकवला. 16 तारखेला मैदान झालं परत माळशिरस या ठिकाणीच, हिंदकेसरीचंच मैदान होतं. तिथं बकासूर आणि घोटकरांचा सर्जा ही जोडी पळाली होती, परंतु गाडीला आपल्या सेमीला हार पत्करावी लागली होती, गाडी फॉल झाली होती बरं का. तसेच माळशिरसला 17 तारखेला मैदान होतं, लगेच आदतचं मैदान होतं आणि त्या ठिकाणी आपला देव बकासूर आणि रोमन एक आदत वासरू होतं, परंतु आपल्या बैलाला गटाला हार सहन करावी लागली. तसेच मोरगाव या ठिकाणी मैदान झालं 25 नाही, मोरगाव या ठिकाणी 20 जुलैला मैदान झालं बरं का. आणि त्या ठिकाणी आपला बकासूर आणि चर्चेत आलेला बैल भवानी या बैलाने तिसरा नंबर केला बरं का. तसेच सातेवाडी या ठिकाणी मैदान झालं 25 जुलै या रोजी, बकासूर आणि मिलिटरी अपशंकरांचा चित्र्या ही जोडी पळाली आणि त्या मैदानामध्ये सुद्धा तिसऱ्या क्रमांकावरच समाधान मानावं लागलं. परत मैदान झालं दहिवडी या ठिकाणी 27 जुलै रोजी आणि या मैदानात आदतचं मैदान होतं आणि या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर सोबत पळाला, विसापूर यांचा कार्तिक पळाला आणि ही जोडीने 1 नंबर करून सबंध महाराष्ट्रात त्या कार्तिक नावारूपास आला. तसेच हे झालं जुलै मैदान, जुलै महिन्यातील बकासूरची कामगिरी. आता चालू मैदान आहे, ऑगस्ट चालू महिना आहे <clears throat> आणि 1 ऑगस्टला मैदान झालं कदमवाडी या ठिकाणी. बकासूर आणि शिरसवडीकरांची रायफल ही जोडी पळाली होती. गटसुट्टा काढला होता, परंतु सेमीला हार पत्करावी लागली होती. चिमण्या आणि साईने ओव्हरटॅक केली होती ती गाडी. तसेच निमसोडला मैदान झालं 5 ऑगस्ट रोजी तसेच बकासूर आणि घानंदकरांचा दुर्गा ही जोडी पळाली, बकासूर आणि दुर्गा, आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्या बकासूरचंच वर्चस्व राहिलं आणि एक नंबर पटकवला आपल्या बकासूरने. तसेच दहिवडी <clears throat> या ठिकाणी 12 ऑगस्ट रोजी मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये प्रेक्षकांच्या मनातली आणि लाडकी जोडी पुन्हा एकदा पळाली आणि त्या मैदानात बकासूर आणि चिक्या कारुंडेकरांचा या जोडीने पुन्हा एकदा एक नंबर पटकवला. चौधरवाडी या ठिकाणी 15 ऑगस्ट रोजी मैदान झालं, सगळ्यांनी बघितलं ते मैदान. बकासूर आणि छत्रपती संभाजीनगरचा साई पळाला. बकासूर आणि साई ही जोडी पळाली, परंतु गट सुट्टा होता, परंतु सेमीला हार पत्करावी लागली. तसेच विरकरवाडीला आता 17 तारखेला 17 ऑगस्ट रोजी मैदान झालं आणि त्या मैदानात बकासूर आणि भवानी ही जोडी पळाली होती आणि सबंध महाराष्ट्रानं बघितलं की काय ओरटा करतो बकासूर, या बैलगाडा क्षेत्रातला देव त्याला उगीच म्हटलं नाहीये. आणि तिथं सुद्धा बकासूरनं एक नंबर केला. नक्कीच ही होती जुलै आणि ऑगस्ट मधील कामगिरी. आता बघूया 21 तारखेचं जे मैदान होते त्या मैदानात बकासूर काय कमाल करेल. नक्कीच बकासूर ज्यावेळेस मैदानामध्ये असतो त्यावेळेस पब्लिक एवढं असतं की त्याला एवढं बघण्यासाठी प्रेक्षक येतं, कारण की प्रेक्षकांचा जीव आहे त्या बैलावरती. नक्कीच अशीच व्हिडिओ तुमच्या नवीन नवीन आणेन. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. धन्यवाद.